ते म्हणतात ना, नाद करा पण आमचा कुठं. भावाला म्हणल्या म्हणल्या भावानं घेतलं की नाही I phone, ते पण फोर्टीन प्लस. तुम्हाला माहिती असेलच, काल गणपतीचे विसर्जन झाल्यानंतर आम्ही संध्याकाळी राहुल भैयाच्या फार्म हाऊसवरती झोपण्यासाठी आलो होतो. मिरवणुकीमध्ये नाचत असताना पाटलाला पूर्णपणे गुलालाने भरवलेलं होतं, म्हणून मी राहुल भैया आणि पाटील जात होतो शॅम्पूची पुडी आणण्यासाठी. पाटलाला आंघोळ करायची होती म्हणून. हे करण्याच्या नादात मी विसरून गेलो की पप्पांनी मला सकाळी आठ वाजता फोन लावले होते घरी ये म्हणून. यांचं उरकायला बाराच वाजले. मग काय, घरी गेल्यानंतर खाल्लो पप्पाच्या शिव्या. कंप्लीट एक आठवडा झाला कॉलेजचं तोंड वगैरे बघितले नव्हतं. मग काय, घरी गेलो, फ्रेश वगैरे झालो, नंतर बॅग पॅक करून निघालो Latur ला जाण्यासाठी. घरी जाऊन चहा पिऊन बसलोच होतो की तेवढ्यात आठवलं की अभिभयाने मला काहीतरी काम सांगितलं होतं. मग निघालो संकेत भैयाला घेऊन अभिभयाचं काम करण्यासाठी. अभिभयाच्या मोबाईलला कव्हर घ्यायचं होतं म्हणून मी, संकेत आणि तुषार गेलो होतो. कव्हर घेतल्यानंतर कव्हरमध्ये संकेत भैयाचा स्वतःचा फोन ठेवून फ्लेक्स मारत होते. तेवढ्यात संख्याला म्हणलो की संख्या, आता मोबाईल घेतला तर मोबाईलची पार्टी तर पाहिजे म्हणलं आम्हाला. मग संकेत भैयाने घेऊन गेले आम्हाला पाणीपुरी खाऊ घालायला. आयफोनमध्ये संकेत भैयाचे दोन चार फोटो काढून घेतो, तोपर्यंत तुम्ही लाईक फॉलो करा.